नमस्कार, मी प्रसाद गोरेगावकर, पुन्हा एकदा Raigad Pratibimba News मध्ये आपलं स्वागत आहे.
मोठे मोठे.
आज आपण एका नवीन प्रगतशील शेतकऱ्याला भेट देणार आहोत, ज्यांनी इंदोर सारख्या ठिकाणी पिकणारं पीक जे रायगड सारख्या जिल्ह्यामध्ये घेतलेलं आहे. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामधल्या अंबर्ले येथे त्यांनी अक्षरशः बटाट्याचं पीक घेतलेलं आहे आणि हे पीक पाटाच्या पाण्यावर घेण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता इथे एक गेलेलं आहे आणि हार्वेस्टिंग चालू आहे. इकडे या साईडला बघाल तर आता हार्वेस्टिंग चालू आहे, बटाटा काढण्याचं काम चालू आहे. पहिल्यांदाच एका प्रगतशील शेतकऱ्यांनी आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये एक अनोखा प्रयोग केला आहे आणि त्या प्रयोगातून सक्सेस झालेला आहे.
रायगडात आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारची पिके घेताना शेतकऱ्यांना आपण पाहिलेले आहे. आंबा, काजू, फणस, कोकम ही फळपिके तर प्रसिद्ध आहेतच, शिवाय आता जळगावसारख्या ठिकाणी प्रसिद्ध असलेले केळ्याचे पीक देखील यशस्वीरित्या आपण माणगाव तालुक्यात घेताना पाहिले आहे. कडधान्यासोबतच फळभाज्या, पालेभाज्या करीत शेतीपूरक दुग्धव्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालनसारखे नवनवीन प्रयोग शेतकरी शेती करीत आपल्याकडील शेतकरी प्रगतशील बनला चालला आहे. शेतीत नवनवीन पिकांचे देखील प्रयोग शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. रायगडमधील अनेक शेतकरी कंदपिके देखील घेतात. कंद पिकांमध्ये कांदा, हळद आणि रताळे यांसारखी अनेक पिके घेताना शेतकऱ्यांना पाहिले आहे. परंतु आता माणगाव तालुक्यातील उदय खैरे या प्रगतशील शेतकऱ्याने चक्क कंद पिकामधील इंदोरी बटाटा लावत भरघोस उत्पन्न घेतले आहे. सोबतच कांदा, लसूण, हळद यासारख्या कंद पिकांची देखील लागवड यशस्वीरित्या केली आहे. शिवाय आंबा, चिकू, फणस, चेरी, आवळा, लिंब यासारख्या फळझाडांची देखील लागवड त्यांनी आपल्या जागेत केलेली आहे.
या शेतकऱ्यांनी केलेला प्रयोग जवळपास सक्सेस झालेला आहे. 1.25 गुंठ्यामध्ये त्यांनी प्रयोग केला होता आणि त्याचं उत्पन्न आपण बघू शकताय कशा पद्धतीने बटाटा. हे कोण म्हणजे प्रगतशील शेतकरी आहेत उदय, आपण संवाद साधणार आहोत. उदयजी, काय सांगाल आम्हाला, कशा पद्धतीत तुम्ही लागवड केली, थोडक्यात माहिती द्याल.
नमस्कार. काही नवीन पीक म्हणून मी आता प्रयत्न केला की आपल्या कोकणामध्ये बरीचशी युवा पिढी आहे, शेती आहे पण काही करत नाहीत, तर त्याच्यामध्ये बटाटा आपल्याकडे कसा होतोय याचा प्रयत्न केला असता चांगल्या प्रकारचं उत्पन्न येताना दिसून येते. हा संपूर्ण जे बटाट्याचं पीक घेतलेलं आहे ते पूर्ण सेंद्रिय आहे, त्यात कुठलंही पेस्टिसाईड वापरलेलं नाही. आत्ताच्या या काळामध्ये कॅन्सरसारखे दुर्धर रोग होत आहेत आणि त्याच्यापासून विषमुक्त अन्न कसं तयार करता येईल, एक माणूस स्वतःच्या शेतीमध्ये कसा सर्व्हाइव्ह करू शकतो, त्यासाठी हा प्रयोग केला आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे.
आपण या शेतीमध्ये वेगवेगळे कोणकोणते प्रयोग केलेले आहेत? आता इथे आम्ही बघतोय की कांदा पण लावलाय, लसूण पण लावलाय, वांग वगैरे सगळ्या प्रकारचं घेतलंय. कसं काय अनुभव आहे तुमचा?
आपल्याकडे महाराष्ट्रातले बहुतेक पिकं होतील असा माझा अंदाज आहे. म्हणजे गहू पण होतोय, लसूण, कांदा, बटाटा, बऱ्याच सगळ्या भाज्या, गाजर, मुळा, फक्त त्याला टेक्निकल जे नॉलेज आहे ते टेक्निकल नॉलेज मिळालं तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
आपण खताचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे? सेंद्रिय खत वापरलेलं आहे की कुठल्या पद्धतीचं खत वापरलं?
संपूर्ण सेंद्रिय खत वापरलेलं आहे. माझ्याकडे एक गुरांचा गोठा आहे, त्या गुरांचं शेण जे आहे ती स्लरी आम्ही या शेतामध्ये मिसळतो आणि ती स्लरी जी वाळल्यानंतर ती पहिले मिक्स करतो आणि ती शेतात आम्ही फेकून देतो. याच्या व्यतिरिक्त कुठलंही काही आम्ही खाद्य टाकत नाही.
यानंतर आपल्यासोबत शेती विषयक जे अधिकारी आहेत ते देखील आपल्यासोबत, आपण त्यांच्यासोबत देखील संवाद साधणार आहोत. कटर साहेब, काय सांगाल?
हॅलो, नमस्कार. आता हे शेतकरी जे आहेत उदय खैरे, हे एकदम असे ओसाड इथं माळरान होतं या ठिकाणी. त्यांनी या ठिकाणी आपण त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत पहिले सिंचनाची सुविधा निर्माण करून दिली. त्यांना विहीर 18-19मध्ये आपण त्यांना विहीर बांधून दिल्यानंतर सोलार पंप देखील त्यांना या योजनेअंतर्गत आपण दिल्यानंतर त्या पाण्यावरती त्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, आंबा, नारळ असे इतर बाकीचे पण व्हरायटी इथं लागवड केलेली आहे. आणि आता त्यांनी ही जी थोडीफार जागा जी मोकळी राहिलेली आहे ह्या जागेवरती शेतीचे बाकीचे भाजीपाला लागवडीचे प्रयोग करायचे यावर्षी त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आता बटाटा लागवडीचं आपण आता बघितलेलं आहे, उत्पादन यांनी घेतलेलं आहे. तसेच कांदा लागवड देखील, कांद्याची रोपं आपण साताऱ्याच्या तिकडून आम्ही रोपं उपलब्ध करून आणली आणि इथं कांदा लागवड केलेला आहे. कांदा देखील चांगल्या पद्धतीने इथं आलेला आहे. लसूण लागवड केलेला आहे. तसे भाजीपाला देखील पूर्ण यांच्याकडे गाईचा गोठा आहे आणि या देशी गाईच्या ह्याच्यावरती पूर्ण सेंद्रिय शेतीवरती हे सर्व केलेलं आहे. आता गव्हाचं देखील उत्पादन या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे. गहूसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्पादन होत आहे आणि बाकीचं सर्व ऑर्गॅनिक पद्धतीनं त्यांनी स्वतः इथं वेळ काढून हे शेतीमध्ये लक्ष घालून वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्यांना शेतीविषयक योजनाचे देखील आम्ही जोड देऊन त्यांना जास्तीत जास्त कसं याच्यामध्ये प्रगती करता येईल किंवा इतर शेतकऱ्यांना देखील या इथं त्यांनी केलेल्या लागवडीचा अनुभव कसा घेता येईल या बाबतीत आमचं मार्गदर्शन कायम त्यांच्या पाठीशी असतंय.
तर आपण बघू शकता कोकणात देखील, कोकणासारख्या भागामध्ये देखील इंदोरी बटाटा चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. आपल्या इथल्या ज्या शेतकरी आहेत किंवा युवा पिढी जी आहे त्या युवा पिढीने व्यसनाधीन होण्यापेक्षा किंवा निराशेमध्ये जाण्यापेक्षा, आपल्याला नोकरी मिळत नाही म्हणून एक खचण्यापेक्षा शेतीकडे वळावं.
Raigad Pratibimba News bureau, Mangaon.